स्वच्छ ठाणे अभियान डीप क्लिनिंग ड्राईव्ह ला ठाण्यामधून सुरुवात झालेली आहे. मी सगळ्यांनाच या प्रसंगी शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे जसं मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू केला, उद्याही तिकडे आहे, परंतु सुरुवातीला काही लोकांना वाटलं की हे डीप क्लीनिंग ड्राईव्ह म्हणजे फोटो सेशन आहे, परंतु जसे जसे लोक इन्व्हॉल्व्ह होऊ लागले, नागरिक मुंबईकर इन्व्हॉल्व्ह होऊ लागले, NGO involve झाले, शाळा कॉलेजची मुलं इन्व्हॉल्व्ह झाली आणि स्वच्छता कर्मचारी एक एक तास अगोदर येऊ लागले, तेव्हा लोकांना कळलं की हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह काय. आणि त्यामुळे सगळ्या भागातून मागणी होऊ लागली की आम्ही सर्वजण सहभागी होतो, तुम्ही आमच्या भागामध्ये हे अभियान राबवा. आणि तशाच प्रकारचं अभियान मी सांगितलं होतं की मुंबई पॅटर्न जो आहे संपूर्ण टप्प्याटप्प्याने राज्यभर आपल्याला राबवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे स्वच्छता अभियान जे आहे, डीप क्लिनिंग ड्राईव्ह, स्वच्छता तर आपली नेहमी होत असते, परंतु ही डीप क्लिनिंग जे काही कंपेन आहे, ड्राईव्ह आहे, याच्यामध्ये सुरुवातीला झाडू आपण रेग्युलर मारतो तशी झाडू मारली जाते, नंतर माती जी असते ती ब्रशने माती एका एका एकत्र केली जाते, ती माती उचलून गाडीत टाकली जाते आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं, जेणेकरून कागद, माती, डेब्रिज काही राहत नाही. आणि एकाच वेळेस जर 4-5 हजार मॅन पॉवर मशिनरी एका विशिष्ट भागामध्ये आल्यानंतर त्या भागातले सगळे मेन रोड पाण्याने धुतलेही जातात, स्वच्छही केले जातात. गल्लीबोळातले रस्ते असतील, गल्लीबोळातल्या पायवाटा असतील, हे सगळं स्वच्छ होऊन जातं. त्याचबरोबर गटर आहेत, नाले आहेत. आता नाले पण आपण त्या भागातले इन्क्लूड करून टाका, म्हणजे वर्षाला आपण साफ करायला जातो तसं नको, तर मग ते साफ वर्षाला केल्यावर ते मच्छर डास सगळे जमा होऊन त्या भागामध्ये रोगराई पसरते. म्हणून आपण याबरोबर नाले घेतले. पब्लिक टॉयलेट मी कमिशनर आयुक्तांना सांगितलंय की दिवसातून 5 वेळा कमीत कमी साफ झाले पाहिजे. आणि काही तुम्ही आउटसोर्सिंग करताय ना, म्हणजे कंटिन्युटीमध्ये तर चालू राहणार. जसं आपण एअरपोर्टला बघतो, इतर संस्थांमध्ये बघतो आपण की त्याच्या स्वच्छता कायम सुरू असते. आणि म्हणून याचबरोबर जे हवेतले धुळीकण आहेत ते कमी करण्यासाठी आपण फॉगर त्या ठिकाणी फॉगर पण आपण त्याची व्यवस्था करू, जेणेकरून पोल्युशन कमी होईल. तसं आपलं ठाण्यात कमी आहे पोल्युशन, वाढलंय, कमी आहे, तर पोल्युशन हे जे आहे आपलं कमी झालं पाहिजे. यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण झालं पाहिजे, झाडं लावली पाहिजे. रस्त्याच्या मेडियनमध्ये ट्री प्लांटेशन करा, जिथे जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तिथे झाडं लावा, ग्रीन पॅच तयार करा, ऑक्सिजन पार्क तयार होतील. त्यामुळे अर्बन फॉरेस्ट आपण तयार करू शकतो. मियावाकी आहे, बांबू आहे, इतर जी झाडं आहेत त्याच्यामुळे शहरामध्ये जंगल अशी एक कन्सेप्ट आहे आपली अर्बन फॉरेस्टची. त्याच्यामुळे एक बांबू जो आहे एका माणसाला पुरेल इतकं ऑक्सिजन देतो. त्याच्यावर आपले पाशा पटेल काम करतायत, आपली टीम काम करते. मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन पार्क तयार होतील आणि हवेतलं प्रदूषण कमी होईल. मी मगाशी सांगितलं आपल्याला रेन वॉटर हार्वेस्टिंग, पावसाचं येणारं पाणी रस्त्यावाटे नाल्यावाटे समुद्रात जाता कामा नये, तर काही ठिकाणी आपल्याला त्याचे पीठ तयार करून त्या त्या ठिकाणी रिचार्जिंग सिस्टीम केली तर पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरेल आणि त्यामुळे वॉटर टेबल जो आहे, वॉटर लेवल आहे जमिनीची वाढेल. त्यामुळे तुम्हाला पाण्याची कधीही कमतरता पडणार नाही. त्याचबरोबर मी पोलीस आयुक्तांना सांगितलंय की या शहरातली जी वाहतूक कोंडी आहे, ट्रॅफिक, या ट्रॅफिकवर आपण जास्तीचं नियोजन करायचं आहे. ट्रॅफिक विभागाच्या माध्यमातून एक शिस्त जी लावली, गाड्या वाकड्या तिकड्या लावतात, त्याच्यावर आपण नियोजन करणं. त्याचबरोबर जे आपले फेरीवाले आहेत त्यांना नियोजन पद्धत, त्यांना आपल्या हॉकर झोनमध्ये त्यांना एक शिस्तीने त्यांना त्यांचं नियोजन करणं, हे सगळं जे आहे मेन म्हणजे ठाण्यातली ट्रॅफिक ही आपल्याला वाहतूक कोंडीमुळे ठाणेकरांना त्रास होता कामा नये, याला आपण जास्तीत जास्त प्राधान्य द्यायचं आहे, हे मी पोलीस आयुक्तांना सांगितलं. त्याचबरोबर बांगर स्वच्छता या अभियानामध्ये आपण जे काही नियोजन करताय ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्यामुळे मला वाटतं पोलीस कमिशनर, कलेक्टर, महापालिका आयुक्त, सर्व प्रशासकीय अधिकारी ही सगळी टीम या अभियानामध्ये उतरलेली आहे. सगळ्यांनी झाडू हातात घेतली, सगळ्यांनी पाईप पाणी रस्ते आणि फुटपाथ धुतले, असं मला वाटतं पहिल्यांदाच झालेलं आहे, नाही का?
सगळे झाडून आले आणि झाडू मारला. आणि मला आठवतंय 2014-15 मध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात केली. झाडू त्यांनी हातात घेतला होता. त्यावेळी देखील विरोधकांनी म्हटलंय फोटो सेशन आहे, पण स्वच्छ भारत अभियान आज त्याचं महत्व आपल्याला प्रत्येकाला पटतंय. आज सगळे एवढे अवेअरनेस लोकांमध्ये आलेला आहे की मुंबईमध्ये पाहतोय, ठाण्यामध्ये आज पाहतोय, लहान मुलं, शाळेतली मुलं आलेली आहेत, इथे वारकरी संप्रदाय आलेला आहे, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे लोक आलेले आहेत, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ आहे, संत निरंकारी मंडळ आहे, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, भजनी मंडळ आहे, शालेय विद्यार्थी आहेत, स्वच्छता मित्र आहेत, NCC cadet आहे आणि NSS चे स्वयंसेवक आहेत. हे सगळं सर्व लोक आणि सर्व लोकप्रतिनिधी देखील यामध्ये कुठल्याही काही मनामध्ये काय आपले म्हणजे बाबा झाडू कशाला घ्यायचा, अरे झाडू आपण जसं घर आपलं स्वच्छ करतो तसं आपला परिसर स्वच्छ केला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने हे रोगराई मुक्त निरोगी ठाणं होऊन जाईल. चर्च देखील प्रतिनिधी आलेले आहेत, सगळे समाज या स्वच्छता अभियानामध्ये सामील झालेले आहेत. मला वाटतं हे फक्त मुख्यमंत्र्यांचं अभियान नाहीये, किंबहुना महापालिकेचं अभियान नाहीये, हे लोकांचं अभियान आहे, हे जनतेचं अभियान आहे आणि म्हणून लोक चळवळ ही झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्याला मी सांगतो, जे जे काही लागेल मेकॅनाइज पद्धतीने जी यंत्रणा लागेल, यंत्र सामुग्री लागेल, ती ती सामुग्री देखील या ठिकाणी आपल्याला पुढे स्वच्छता अभियानामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही असं आपण टप्प्याटप्प्याने मुंबई, मुंबई महानगर, MMR region, त्यानंतर टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर एक एक शहर कव्हर करत हे संपूर्ण राज्यभर सहाय्य आपला डीप क्लिनिंग ड्राईव्ह जो आहे अभियान तो आपण राबवणार आहोत. जेणेकरून आज आपल्याला जे काही ठिकाणी गल्लीबोळामध्ये काही कचरा आढळतो, मी आयुक्तांना सांगितलं कचरा जिथे आढळतो तिथे लोक कचरा टाकतात, जिथे डेब्रिज टाकलेला असतो तिथे लोक टाकतात, परंतु जिथे स्वच्छता असेल तिथे लोकही कचरा टाकत नाही. हे आता आजवरचा आपला अनुभव आहे, आपली परंपरा आहे. त्यामुळे त्याचबरोबर पाईपलाईन मधला जो कितीतरी वर्षापूर्वीचा कचरा बीएमसी पाईपलाईन मधला तो आपण काढतोय. तिथे ग्रीन पॅच तयार करा. जिथे जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तुम्ही ग्रीन पॅच तयार करा, झाडं लावा, त्या ठिकाणी तो एरिया हिरवागार करा, जेणेकरून तो व्हिजिबल लोकांनाही आवडेल, त्याचा इम्पॅक्ट होईल. आणि असंच हा अभियान आजच्या पुरतं आपलं मर्यादित नाहीये. तुमचं प्लॅनिंग तुम्ही दाखवलेलं आहे आणि याप्रमाणे लोकांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतलाय. यापुढे घ्या, कारण हे आपलं अभियान आहे. आपलं घर, आपला परिसर स्वच्छ राखतो, तसंच आपलं शहर, आपला विभाग आपण स्वच्छ राखायचा आहे. खऱ्या अर्थाने आपण आपली एक जबाबदारी आहे. मला काय मिळालं यापेक्षा मी काय दिलं राज्याला, मी काय देशाला दिलं, हे आपल्याला पाहायचं आहे. आज मोदी साहेब आपल्याला माहित आहे की गेले 9 वर्ष काम करतायत. 50-60 वर्ष ज्या अगोदरच्या लोकांनी जेवढं केलं नाही ते 9 वर्षामध्ये केलं. मोदी साहेबांनी एक दिवस तरी सुट्टी घेतली का? एकही दिवस सुट्टी घेतली नाही. त्यांची दिवाळी पण सीमेवरच्या लष्कराच्या जवानाबरोबर होते. असे मोदी साहेब आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये अभिमानाने घ्यावं अशा प्रकारची कामगिरी मोदी साहेबांनी केली आहे. देशामध्ये G20 सारखं अभियान आलं, G20 सारखं जे काय संपूर्ण 22 देशाचे लोक आपल्याकडे आले. आपल्या राज्याचं एक्सपोजर जे आहे, आपल्या इन्फ्रा प्रोजेक्ट आहे, आपल्या योजना आहेत, त्यांना आपल्याला दाखवता आल्या. त्यामुळे अशा प्रकारचं जे काही देश आणि राज्यामध्ये काम सुरू आहे, आज तुम्हाला मी सांगतो की आपलं राज्य हा परदेशी गुंतवणुकीमध्ये आज नंबर 1 ला आहे. गेल्या मागच्या 2 वर्षामध्ये मागे गेलेलं, आता कालचेच आकडे आले, 3 राज्याचं मिळून आपण पुढे आहोत. त्यामुळे हे राज्य सर्वांगीण विकासाबरोबर अर्थव्यवस्थेमध्ये देखील पुढे चाललेलं आहे. कारण अशा प्रकारचे जेव्हा आपण कार्यक्रम हाती घेतो तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास, सर्वकष विकास या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला आज आजच्या अभियानामध्ये सहभागी झाले, कोणाची नावं राहिली असतील त्यांना सगळ्यांनाच मनापासून मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मी सांगतो की हे अभियान फक्त मुख्यमंत्र्यांचं किंवा महापालिकेचं नाही, राज्य सरकारचं नाही, ते सर्व लोकांचं आहे. ही लोक चळवळ, एक लोकक्रांती या स्वच्छता अभियानामध्ये होऊ द्या, अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, सर्व लोकप्रतिनिधींना देखील शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.